काय डान्स करते माझा श्रेयू, बघा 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 काय डान्स आहे. पॅन्ट आहा. Up your hands, touch your feet, up your hands, touch your feet, rotate your head, rotate your hands. हा, round and round, fold your hand. हे काय? ओ स्टार बनवली, बापरे. श्रेयू श्रेयूच्या मनानच करते. तू पॅन्ट व्यवस्थित कर ना पिल्लू, तुझं टी शर्ट त्याच्यामध्ये हे आहे, दबलेली आहे त्या पॅन्टमध्ये. डान्स करून द्या स्पायडरमॅनचा आता. आहा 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 आहा, अगं बाई अगं बाई, आहा आहा. पोयम पोयम म्हणते पहा आमचा श्री, पोयम म्हणत आहे. पराठा खा ना तो, तुला पराठा दिला ना करून. पराठा मम्मी, पराठा यम. हा तो खा, तो खा, बरोबर. जहर नाही आहे त्याच्यात. <laughs> असा करतो तोंड वेड वाकडं. गुड मॉर्निंग एव्हरीवन आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर इकडे झाली आमची मस्त हसत खेळत अशी मॉर्निंग सुरू आणि इकडे सुरू झाल्या श्रेयांच्या मस्त आहे. आणि श्रेयांश झाला आहे स्पायडरमॅन, बघू शकता तुम्ही स्पायडरमॅन श्रेयांशला. तुम्हाला स्पायडरमॅनची पोज करून दाखवत आहे तो. आणि इकडे श्रेयूला मस्त मुंगाचा चिला करून दिलाय. मुंगाचे मस्त काल मी मुंग भिजू घातले होते आणि आज त्याच्यात थोडा श्रेयांशला चिला करून दिला. आणि इथे थोडे चिप्स दिले. श्रेयूचं पोट भरलेलं आहे वाटते, तो काही खात नाही आहे. आणि आता काय झालं श्रेयूला? बापरे, Superman, no Spiderman, okay Spiderman आहे, सुपरमॅन नाही आहे तो. बापरे, ते सुपरमॅन कसं नाही, स्पायडरमॅन कसे काय ते हे सोडते, जाड सोडते, तसं श्रेयांश पण जाळे सोडतात है ना श्रेयू? अरे बापरे, अरे बापरे, छोटू सा नन्ना सा बेबी है मेरा, कितना गुलू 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 बेबी है मेरा, <laughs> क्यूट सा बेबी है मेरा. इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ रे बेटा. पप्पी दे मला एक पप्पी दे, पप्पी दे स्पायडरमॅन, एक पप्पी दे ना स्पायडरमॅन.
आहा आ स्पायडरमॅन आहे तो, म्हणून तसा करत आहे. मला असं वाटत असन. अरे बापरे, what wow wow Shreyansh, Spiderman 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 Shreyansh. पाय पहा त्याचा तुम्ही, एक पाय, दुसरा पाय पहा, हात पहा, त्याचे होट पहा तुम्ही. शो तोंड पाहू दे इकडे पहा, होट पहा त्याचे, होट पहा पहा पहा. स्पायडरमॅनचं तोंड असं असते. पाहिला का तुम्ही कधी स्पायडरमॅन? नसन पाहिला तर पाहून घ्या स्पायडरमॅन असं असते स्पायडरमॅन. आणि इकडे श्रेयांशने मस्त रोबोट बनवलेला आहे, बघू शकता तुम्ही छानपैकी. रोबोट तोडणं चालू आहे स्पायडरमॅन. मॅन मॉन्स्टर झालाय आता, सुपर हिरो झालेला आहे Shreyansh, super hero. No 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 super hero जवळ पा काय ताकद आलेली आहे सुपर हिरो जवळ. अशा प्रकारे चालू आहे आज आमचा दिवस, <laughs> खेळणं हसत खेळत चालू आहे सगळं. आणि उद्या निघणार आहे आम्ही अमरावतीसाठी.
मागे बसायचं, मागे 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 बसायचं.
ही कुणाचं आहे? अरे बस ना, कट कर हे, बस.
मांडी घाल, मांडी घाल, मांडी घाल.
श्रेयू तू कैची व्यवस्थित नाही पकडले श्रेयांश.
हे पकडायचं असं.
तुझ्याकडे नाही ना कात्री, खेळ दादा, परत तुला बोलवते जा.
ह्याला गाणं घ्यायचं तुम्ही करा.
हा, कट कर, कट कर. हे बरं हात हे करतोय.
हा व्हेरी गुड.
प्रत्येक उठ आणि तिकडे बस. कापायचंय, काप ना, काप.
घसरगुंडी खेळा. हा बाळा, हा गेम खेळू आपण. थांब. उठा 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 लवकर लवकर. लागलं? कसं लागलं जय? ये ये ये. तुला पहा इकडे आमच्या श्रेयूनं किती छान रोबोट मॅन बनवलेला आहे.
बघू दे कसा बनवला. पहा किती सुंदर. अरे अरे अरे, sorry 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 sorry. हे पहा किती सुंदर बनवलेलं आहे. पहा पूर्ण पूर्ण श्रेयांशनेच बनवलेला आहे हा पूर्ण. नाही तोडत मी तुझं, फक्त मी दाखवत आहे व्हिडिओमध्ये की बा बघा म्हणून माझ्या श्रेयूनं किती छान बनवलं. ओके ओके ओके, सुंदर बनवलं, छान मस्त बनवलं, छान छान. अबे पडला. स्पायडरमॅनची पोज, स्पायडरमॅनची पोज कर होती. अरे बापरे, अरे बापरे, गंडलत गंडलत कुठे चाललंय? वा, ऋत्विक दादा स्पायडरमॅन झाला. वा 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 वा, छान छान छान. असं असं खेळायचं, थोडंसं अन्न पचते, मग थोडंसं अन्न पण धकते, थोडंसं जेवण पण पचते आणि जेवण पण अजून धकते. असं आहे, भूक लागते त्यांनी असं केल्यानी. हा व्यायाम करायचा. Very good Shreyansh, very good very good. पप्पा तुम्ही असं करून दाखवा बरं. पप्पा नाही, श्रेयांशच करू शकते आमचा. वा वे रे रे रे, घोडा पडला. आता दुसरी ऍक्शन, स्पायडरमॅन
मोटू.
उडा असं वे करून दाखव. वे श्रेयू जसं जसं सांगते तसं तुम्ही दोघे जण करा. हा असं करा आता, श्रेयू जसं जसं सांगते तसं करा. वा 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 वा. स्पायडरमॅन आहे ना तो, मग तसंच करणार आहे. फुस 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 काय करते तर.
आता दुसरा दुसरा आता.
नेक्स्ट पार्ट.
Next next. श्रेयू जसं जसं सांगते तसं जसं तुम्हाला करायचं आहे.
चा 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 चा.
असं चा चा करायचं आहे ना. अरे बापरे, पडला पडला पडला, स्पायडरमॅन पडला. वा वा, स्पायडरमॅन स्पायडरमॅन. दोघांचे वजन कमी होते.
हा थकला.
नाही थकलं नाही,
कमान.
त्यानं आताच पोहे खाल्ले.
मग काय
आणि ऋत्विक,
लास्ट प्लेट.
आवडलं म्हणून.
Very good.
वा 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 वा, श्रेयांश ऋत्विक, वा वा. अरे ऋत्विक दादा पडला. श्रेयांश स्पायडरमॅन आहे.
हाताला जोर लागते ना बाप्पा.
ए, पडशील पडशील पडशील. स्टॉप आता, आता स्टॉप.
स्टॉप स्टॉप. आता वॉकिंग, आता वॉकिंग, आता वॉकिंग करा, आता वॉकिंग, आता वॉकिंग.
आता वॉकिंग कर.
अबे गंग्या थांब ना. वाव, श्रेयांशने एकदम भारी बनवला. Wow Shreyu, great job, great.
Very good show, very good.
मस्त बनवलं ना हितेश?
मस्त आहे, छान, मस्त आहे.
आ
काहीतरी वेगवेगळं बनवतो रोज रोज.
काहीतरी वेगवेगळं बनवत राहते ना तो.
हे काय आहे? कशासाठी शो? हे काय आहे?
हाऊस पहिला मजला, दुसरा मजला असा आहे ते.
हे ओके, बिल्डिंग.
अच्छा, बिल्डिंग बनवली त्यानं पा.
ओके,
कॉन्ट्रॅक्टर होते का तुमचं पोरग?
म्हणजे हे हाऊस, हे हाऊस, हे हाऊस, मग हे building. So big house, building, building, then home house, one house, two house, three house.
Then what? छान छान. गोंडस बाळ कोणाचं आहे एवढं सुंदर? Baby and mamma.
Baba sent Baba.
हा बाबा, मम्मी, श्रेयांश. चुपाचा डिबी डॉब डॉब म्हणून दाखव.
D B D B dop dop yes yes yes. D B dop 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 yes.
ए वा, व्हेरी गुड.
D B dop dop D B dop dop D B dop.
असं असं वेगवेगळ्या व्हर्जनना पण म्हणता येते. हा
Oh no.
म्हण म्हण म्हण. ते जाते जाते, गेलं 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 ओनोवाल्या.
D B dop B D.
हा परत डी बी असं असं म्हणून तू ते असं वेगळं ए ए असं करून.
D.
चालू आहे आमच्या श्रेयांचं बिस्किट खाणं. संध्याकाळचा टाईम चालू आहे आणि आता थोड्या वेळात हितेश येणार आहे. त्या आधी मांडून ठेवते चहा मस्त हितेशसाठी आणि श्रेयांसाठी आणि मम्मासाठी. आणि श्रेयू तिघं पण मिळून मस्त चहा पिऊया.
Nada.
तुला नाही पाहिजे? बरं नको पिऊ, मीच पिणार चहा मस्त. मग
No Baba. No Baba.
बाबाला पण नाही देऊ. मग मग फक्त मम्माच पिणार चहा का रे?
श्रेयू, उद्या आपण कुठे चाललो?
Six.
Amravati.
Um, Acid.
कुठे चाललो? अमरावतीला. कशाने चाललो?
Room.
ट्रेननी.
Train.
झुकझुक गाडी, झुकझुक गाडीने चाललो. कुठे चाललो?
City.
Amravati. You happy?
Image of
मज्जा येणार आहे ना? मस्त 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 मस्त. तू काय काय करणार अमरावतीला गेल्यानंतर? काय करशील?
train.
ट्रेनमध्ये बसशील.
Is
अजून अमरावतीला गेल्यानंतर काय काय करशील? आजीला भेटशील का?
ready.
आजी, आप्पा, मामा. आजीला काय सांगशील? आजीला काय काय गोष्टी सांगशील मग अमरावतीला गेला की? काय काय सांगशील सांग लवकर सांग ना. मामाला काय सांगशील? मामाला मामाला काय मागशील तू घेऊन?
Ah, ah, ah.
वाव, प्रेड हे तर मॉन्स्टर आहे हा. आजीला म्हणा मी गोष्टी सांगणार म्हणा, मी स्कूलला जात असतो, मी छान छान अभ्यास करतो, स्टडी करतो आणि मग ॲक्टिव्हिटी करतो मस्त. जसं जसं टीचर सांगते तसं तसं मी सगळं करतो म्हणा. सांगशील ना? सांगशील ना?
Uh,
हा, सगळं सांगायचं. ओके, बोलता येते ना आता तुला?
yes.
आता हळूहळू सगळं बोलता आलं पाहिजे. सगळं वाक्य बोलणं शिकायचं. असं असं करतो मी, शाळेत जातो, मस्त अभ्यास करतो, ॲक्टिव्हिटी करतो, जम्पिंग करतो, है ना श्रेय? सगळं सांगायचं. तर चालू आहे आमच्या श्रेयांचं चहा पिणं, चहा बिस्किट. बिस्किटची पाडशी डिझाईन काढली आहे बिस्किटची. झाला असं ना आता थंड चहा, तू पिऊ पण शकता आता.
No.
साय आहे ते, काही नाही आहे, साय आहे. चहाची साय असते ते बेबी, काही नाही होत, ते खायचंच असते.
Five.
हां, साय, चहाला साय पकडते ना दुधाला, मग ती साय असते, ते टेस्टी असते, काही नाही होत.
Five.
हम्म.
Five.
तुला नाही आवडत?
Yeah, yeah.
किडा आहे? नाही रे, साय आहे.
Yeah, no, five.
No साय. ये श्रेयूनं फर्स्ट टाइम कुलांडी मारली आहे आमच्या.
ये ये
ये
Come on
हा, कमॉन श्रेयांश, काही नाही होत.
come on come on come on come on.
Yes yes, come on come on.
अरे होऊ दे.
काही नाही होत श्रेयू, घाबरू नको, बाबा आहे. घाबरू नको, बाबा आहे.
या या कमॉन, मार तुला मी गणपती आहे.
त्यानं बिल्डिंग मस्त बनवली हा आज, एक नंबर बिल्डिंग बनवली.
अरे पप्पा झिंगरे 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 झिंगरे. अरे किती तडफडत आहे. अरे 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 यो
बाहुबली महेंद्र बाहुबली.
बाहुबली. हा.
ओमा बेबी आहे हा छोटूसा.
छोटीशी बेबी, छोटीशी बेबीची टोपी कुठे आहे?
कॅप का तिथं फॅनवर आहे, घालून द्या. थंडी वाजू राहिली छोटूशा बेबीला. बाई ग, लहानसं बाळ झालं बी आताच आताच झालं.
इथंच आहे.
बापरे किती गोंडस बाळ झालं बाई. पाहू दे. ओय बाई किती गोंडस बाळ झालं बाई बाबा तुम्हाला.
छोटीशी बेबी. हा बाई बाई बाई, मला असं हलवते नाही पण ते. बाई बाई आता ते हलवत
आता सगळं शिकले आहे ना आता.
लेकरच नाही जवळ आपल्या काय ना ते दाखवाय काय नाही रे, दाढी बिडी पाहून मिशी पाहून कोण येत नाही.
ते वरच्या वरच्या जवळ दादा जवळ तो जातच नाही. मॉइस्टर काका मॉइस्टर काका म्हणते.
मम्मा.